हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन स्टोरीसोबत. आजची कथा आहे प्रिय आईस. हृदयस्पर्शी कथा आहे. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. चला तर आपण कथेला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा. प्रिय आईस. अनुभवता तव अपार माया, सूक्ष्म वाटतो सागर सारा, सागरास तर खोली किनारा, तव आईच्या प्रेमाला नच मर्यादा. प्रिय आईस पत्रलेखन वाचत असताना माझ्या भावनात्मकतेच्या मायेचा पदर वारंवार ओलावला. खरंच आई असताना आपण तिला कितीसा वेळ देतो ही गोष्ट मनाला स्पर्शून गेली. एक मिनिट फोनवर बोलायला सुद्धा आपल्याला वेळ नसतो. नोकरीच्या कामाच्या निमित्ताने आपण बाहेर पडतो, पण आईच्या सहवासात कितीसा क्षण घालवतो? तिच्या दुखण्या खुपण्याची चौकशी करायला देखील आपल्याला वेळ नसतो. हा त्याहून मोठा प्रश्न आहे. कवी एका ठिकाणी म्हणतो की आई तुझी आठवण येते, सुखद सम सुखद स्मृतीच्या कल्लोळांनी काळीज का जळते? खरंच काळीज का जळत असावं हा प्रश्न तुम्हा आम्हाला नक्कीच पडतो. आईचे क्षत्र हरवलेल्या व्यक्तीला देवाला विचारावंसं वाटतं की सांग ना रे देवा मला कशी असते आई, तिच्या मायेच्या पंखाची ऊब मला नाही. सांग ना रे देवा मला कशी असते आई, तिच्या मायेच्या पंखाची ऊब मला नाही. जन्म देताच आई मला कशी सोडून गेली, अजूनही आहे तिची माझी नाळ ओली. जन्म देताच आई मला कशी सोडून गेली, अजूनही आहे तिची माझी नाळ ओली. हाय आई. आईला तिच्या अपत्याविषयी वाटणारे निर्व्याज प्रेम आणि त्यावेळीच त्याची जाण न ठेवल्यामुळे तिच्या पश्चात पश्चातापाने व शोकाने विव्हळणारा मुलगा. आईचे व मुलाचे नाते हे मानव जन्मापासून ते जगाच्या अंतापर्यंत चालू राहणार आणि चिरंतन नाते आहे. पुस्तकातली आई चार चौघातली तशी सामान्य स्त्री आहे, त्याबरोबरच एक उदात्त स्त्री आहे. हे पुस्तक केवळ करमणुकीसाठी नाही. हे पुस्तक स्वस्थ मनाने भावनांचे बांध सैल सोडून विचार करीत करीत सावकाश वा सावकाश वाचण्यासाठी आहे. हलकं फुलकं वाचन करण्याकडे कल असलेल्यांनी देखील चव बदल म्हणून वाचायला हरकत नाही.
या पुस्तकातील पात्रांची निर्मिती कोणतीही व्यक्ती मनासमोर धरून केलेली नाही, पण अवतीभोवती जे नेहमी घडताना दिसतात तसे असेच प्रसंग व अशाच भावना चित्रित केल्या असल्यामुळे जवळपास प्रत्येकालाच कुठे ना कुठे आपले प्रतिबिंब या पुस्तकात दिसते. राजू आईला पत्र लिहिताना म्हणतो, आई, पत्रावर पत्ता कुठला लिहू? हे पत्र वाचायला आता तू या जगात नाहीस, पण तू कुठेही असलीस तरी तुझा आत्मा माझ्याभोवतीच घोटाळत असणार याविषयी माझी खात्री आहे. तेव्हा पत्ता नसला म्हणून काय झाले? आत्मरूपी चक्षूंनी तर तू माझ्या भावना वाचू शकशीलच. अश्रूंच्या धाग्याने शब्दपुष्प गुंफून तयार केलेली ही माला तुला निश्चित दिसेल. किती ही मनातील द्वंद्व अवस्था. तू राजू बाळ अशी हाक मारलीस की मन केवढं मोहरून जायचं. आई, मार ना गं एकदा ती हाक या वाक्याने वाचकाचा हुंदका दाटून येतो आणि अश्रुधारा झरझर झरझर वाहू लागतात. राजू आई बाबा जेव्हा मुंबईत दाखल होतात तेव्हा तेथील वातावरण, चालीरीती, वेशभूषा, जगण्याच्या पद्धती याची नकळत जाणीव होते. अभ्यासात हुशार असणारा राजू पुढील शिक्षणासाठी दिल्लीला जातो. त्यावेळेस आईच्या हृदयाला होणाऱ्या यातना अतिशय सुंदररित्या लेखकाने मांडलेल्या आहेत. जीवनाचं बदलतं स्वरूप व अज्ञात भविष्य हेच माणसात जगण्याची उत्कंठा जागी ठेवत असावी. महत्त्वाकांक्षेच्या या प्रवासासाठी आपण आई-बाबाचा वापर करून घेत आहोत की काय हीच टाचणी राजूच्या हृदयाला सतत टोचत असे. राजू एक दिवस आई-बाबांना दिल्ली दर्शन घडवून आणतो. आईची चेहरा उजळून आईची चेहरा उजळून येते. I S सीची परीक्षा पास होण्यासाठी आईचे आशीर्वाद नक्कीच फलप्रद ठरतात. प्रभुदयालही व्यक्तिगत उपदेश देतात. काही काळानंतर आपली मुलगी सुचित्रा राजूला देऊन राजूलाच घरजावई करून घेतात. लग्नसोहळ्यासाठी जेव्हा आई दिल्लीला येते तेव्हा राजू राजूच्या सासरवाडीकडून होणारी अवहेलना काळीज पिळवटून टाकणारी होती. सुचित्रा म्हणते, तुझे आईवडील किती भिकाऱ्यासारखं दिसतात रे राजू. हा आपल्या आईचा झालेला अपमान राजूला सहन होत नाही. पण पत्नीपुढे तो काहीच बोलू शकत नव्हता. ही भावना टिपताना लेखकाची लेखणीही क्षणभर थबकत असावी.
आपण कमावते झाल्यावर त्यांचे पांग फेडू हा राजूचा फार पूर्वीपासून संकल्प होता. म्हणून आई-वडिलांसाठी प्रतिमहा पाचशे रुपये पाठवून देण्याचं निश्चित करतो. हे सुचित्राला कळताच तिचा जळफळाट होतो आणि पाचशे वरून पन्नास रुपये देण्यास अनुमती देते. कमाई माझी व ज्यांच्या स्वार्थ त्यागामुळे ही कमाई शक्य झाली त्या आई-वडिलांना मी त्यातून काही भेट पाठवली तर हिचा आक्रस्ताळेपणा करायला काय झालं? मंगळागौरीच्या निमित्ताने राजू व सुचित्रा मुंबईला यावे अशी आईची मनोमन इच्छा होती. पण ती कधीच पूर्ण होऊ शकली नाही. दीड वर्ष झालं मुलगा आपल्या आईला पाहू शकला नाही ही खंत आईचं मन पोखरत होती. डेहराडूनचे ट्रेनिंग संपवून प्रोबेशन प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून ओरिसातील सोनपूर येथे राजूची बदली होती आणि त्या क्षणी एक तार येते, बाबा गेलेची. आकाशाची कुऱ्हाड कोसळल्यावर जगाशी बांधून ठेवणारा, जीवनाला अर्थ देणारा प्रमुख धागा तुटल्यावर आईला शोक आवरणे अशक्य होते. आईला आपण जागापालट करण्यासाठी दिल्लीलासुद्धा घेऊन जाऊ शकत नाही या सत्याची जाणीव राजूला जाळत होती. कारण सुचित्राची धमकी, तिच्या कोपिष्ट रुसव्याची भीती राजूला होती. ही नात्यातील अगतिकता लेखकांनी भावनाशील मांडली आहे. राजूच्या हारतुरे यांच्या मानमरातबाच्या आयुष्यात तिला स्थान कुठे होते? सुचीबरोबरच्या संसारात तर तिला सुतराम जागा नव्हती. सुंदरवेष्टण्यातल्या सुंदरवेष्टण्यातल्या गारगोट्यावर खुश राहण्याचे ते दिवस मळभ चढलेल्या हिऱ्याचा शोध कोण घेत बसणार? राजूची कलेक्टर म्हणून संबळपूर येथे नेमणूक होते आणि सचिवालयात मीटिंगमध्ये असतानाच तिथेच वज्राघाती बातमी येऊन धडकते. आई हे जग सोडून गेली. हाय. तू आल्याशिवाय मी मरू शकणार नाही असे सांगणारी आई अखेर न भेटताच निघून गेली.
तिच्या लाडक्या मुलाला न भेटताच मनाचर तो प्रसंग वाचून वाचकांच्या आसवांचा बांध फुटतो. आई वेदनांना पाहिले मी. आज मोकळे होताना आता केवळ एकटा राहिलो गं मी. तुझ्या आठवणीत झुरताना आई वडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांना जीवापलीकडे जपावे. मेल्यानंतर हजारो पंक्ती उठवण्यात काहीच अर्थ नसतो. नात्यातील गोडवा जपण्याचा अतिशय मार्मिक संदेश लेखकांनी समस्त समाजाला दिला आहे. आई या विषयाला वाहिलेले हे भावपुष्प प्रिय आईस हे पुस्तक अतिशय संवेदनशील असून तितकेच दर्जेदार व वाचनीय आहे. प्रत्येक व्यक्तीने वाचावे व संग्रही ठेवावे. विचारवेध. पुस्तक वाचल्याने आपल्या जवळच्या व्यक्तींची किंमत उमगते. तुम्हाला जर आजची ही हृदयस्पर्शी कथा आवडली असेल आणि आईवर थोडंही जरी प्रेम असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. आईवर प्रेम असणाऱ्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाणार नाही आहेत. शेअर व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, म्हणजेच अशाच नवनवीन कथा मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.